श्री स्वामी समर्थ सगळ्यांना सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये, रोजच्या जीवनामध्ये काही ना काही घटना घडतात, पण आपल्याला माहीत नसतं की या घडणाऱ्या घटना या शुभ आहेत की अशुभ. काही घटना अशा घडतात की आपल्याला ते वाईट दिवस येण्याचे संकेत देत असतात. तर तुमच्यासुद्धा घरात अशा घटना घडत नाहीत ना, हे बघून घेण्यासाठी, हे चेक करण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चांगलं आणि वाईट हा काळ येत असतो. बऱ्याच वेळा वाईट जो काळ येत असतो त्याआधी आपल्याला काहीतरी गोष्टींची ही जाणीव होत असते. पारंपरिक श्रद्धेच्या जोरावर वाईट काळ कधी येणार ह्यासाठी काही संकेत हे आपल्या पुराणांमध्ये सांगितलेले आहेत. तर त्यापैकी जवळजवळ एकोणीस ते वीस संकेत घटना मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल आणि व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिलं गोष्ट म्हणजे बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, जर का आपल्या घरावर वाईट वेळ येणार असेल तर आपल्या घरातलं तुळशीचं रोप जे असतं ते सगळ्यात आधी सुकतं. अंगणात लावलेलं तुळशीचं रोप अचानक सुकायला लागलं तर समजून घ्यायचं की वाईट वेळ येणार आहे. हे आर्थिक संकट किंवा दुर्दशेचं लक्षण आहे. त्याच पद्धतीनं दुसरी गोष्ट म्हणजे काच तुटणं. घरामध्ये काचेचं भांडं किंवा आरसा जर का वारंवार तुटत असेल तर हे सुद्धा वाईट काळ येण्याची लक्षणं आहेत. त्याच पद्धतीनं तुम्हाला माहीत आहे, आपल्या घरातल्या जे काही पूर्वीचे लोक होते ते म्हणत होते की कुत्र्याचं रडणं हे अशुभ असतं. जर का घराच्या मुख्य दरवाजासमोर कुत्रा रडत असेल तर त्याचा अर्थ संबंधित घरामध्ये काहीतरी समस्या निर्माण होणार आहे किंवा घरातल्या कोणाचा तरी एखाद्याचा मृत्यू सुद्धा होऊ शकतं, हे त्याचं लक्षण सांगितलेलं आहे. त्यामुळं हे सुद्धा वाईट वेळ येण्याचे संकेत आहे. त्याच पद्धतीनं ज्या घरामध्ये रात्रंदिवस भांडणं सुरू असतात, कलह सुरू असतो, त्या घरामध्ये लवकरात लवकर वाईट वेळ येणार आहे हे समजून जावा. तसंच जर का घरामध्ये तुमच्या अचानक काळे उंदीर मोठ्या संख्येनं येऊ लागले असतील आणि त्यांची संख्या जर का सतत वाढत असेल तर ही गोष्ट सूचित करते की नजीकच्या काही भविष्यामध्ये काहीतरी आपत्ती तुमच्यावर येणार आहे. त्याच पद्धतीनं जर का तुमच्या घरामध्ये, अंगणामध्ये तुम्ही काही काम करत असताना किंवा जमीन खोदत असताना, एखादं झाड वगैरे लावताना किंवा अन्य कामासाठी जमीन जेव्हा तुम्ही उकरता, खोदता, तेव्हा जमिनीमध्ये जर का तुम्हाला मृत प्राणी आढळले किंवा साप दिसल्यास ते वाईट वेळ येण्याचे संकेत हे देत असतात. घराच्या आजूबाजूला खोदताना जर का हाडं बाहेर आली ते तर ते सुद्धा जमिनीच्या अशुभतेचं लक्षण हे मानलं गेलेलं आहे. जर का घरामध्ये एखादं शुभकार्य असेल, सणवार असेल आणि जर का पूजा करताना पूजेचं ताट अचानक पडलं तर असा समज होतो की वाईट वेळ येणार आहे. त्याच पद्धतीनं आपल्या घरातलं तूप म्हणजे आपण लक्ष्मी समजतो. तुपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पूर्ण घराचं सार हे तुपामध्ये असतं असं म्हणतात. जर का तुमच्या हातात तुपाचा डबा असेल आणि तो पडला आणि सगळं तूप जर का जमिनीवर पसरलं, सांडलं तर ते सुद्धा अशुभ मानलं गेलेलं आहे. त्याच पद्धतीनं तुमच्या घराच्या अंगणामध्ये एखादा पक्षी घसरून जखमी झाला तर आगामी काळात तुमच्या घरामध्ये एखाद्याचा अपघात हा होऊ शकतो, हे त्याचे संकेत हे सांगितलेले आहेत. त्याच पद्धतीनं घरामध्ये जर का खारट वस्तूंमध्ये काळ्या मुंग्या होत असतील तर ते सुद्धा वाईट दिवस येण्याचे संकेत आहेत. आपण रोजच्या वापरात वापरतो ती चप्पल जर का एकाच बाजूनं झिजत असेल तर ते सुद्धा चांगली गोष्ट नाही आहे. त्याच पद्धतीनं दूध अगदी वारंवार ओतू जाणं, सांडणं हे सुद्धा वाईट वेळेचं लक्षण आहे. खाताना तोंडातून मचमच असा आवाज येणं हे सुद्धा वाईट दिवसाचे संकेत आहे. पाय घसरत ओढत चालणं हे सुद्धा चांगली गोष्ट नाही आहे. कपड्यांना छिद्र पडणं किंवा कपडे कुजणं, लवकर फाटणं हे सुद्धा अतिशय वाईट लक्षणं आहेत, वाईट दिवसाची हे संकेत आहेत. बोलताना तोंडातून थुंकी उडणं हे सुद्धा खराब लक्षण हे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं गेलं आहे. आरडाओरडा करून बोलणं किंवा वारंवार उलट उत्तरं देणं, घरातल्या व्यक्तींचं आपापसामध्ये न पटणं हे सुद्धा वाईट वेळेचं लक्षण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अचानक जर का काही कारण नसताना तुमच्या घरातलं जर का घड्याळ बंद पडलं तर आपल्यावर वाईट वेळ येणार आहे ते समजून जावा. त्यामुळं आपल्या घरात जर का ह्या गोष्टी घडत असतील तर लवकरात लवकर आपल्याला त्या गोष्टी ह्या सुधरवायच्या आहेत, जेणेकरून वाईट वेळ येण्याआधीच आपण काही उपाय हे करू शकतो. घरामध्ये तुमच्या जर का तुळशीचं रोप समजा सुकलं तर त्या जागी तुम्ही पटकन नवीन तुळशीची स्थापना ही घरामध्ये का करायची आहे, कारण घरावर येणारं संकट हे तुळशी माता स्वतःच्या अंगावर घेते असं म्हटलं जातं. त्यामुळं प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्या शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा खूप महत्त्वाचे, आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा आपल्याला तुळस खूप महत्त्वाची आहे. त्याच पद्धतीनं घरामध्ये बंद घड्याळं, बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्याला ठेवायच्या नाही आहेत. समजा घड्याळ बंद पडलं असेल, घड्याळामधलं सेल संपलं असेल तर ते आपल्याला नवीन रिपेअर करून नवीन टाकून ते घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं घरामध्ये जर का भंगार गोळा करत तुम्ही असाल खूप दिवस तर घरामध्ये भंगार अजिबात गोळा करायचं नाही आहे. त्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी ही साठलेली असते. रद्दी, भंगार या गोष्टी वेळच्या वेळी आपल्याला घरातून ह्या बाहेर काढायच्या आहेत. जुने फाटलेले कपडे अंगावर वापरायचे नाही आहेत, ते लवकरात लवकर आपल्याला घरातून बाहेर काढायचे आहेत. तर अशा पद्धतीनं आपण ह्या गोष्टी, हे उपाय हे करू शकतो. जर का आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला, आवडला तर इतरांसोबत नक्की शेअर करा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.